नमस्कार, शुभप्रभात. शुभप्रभात, नमस्कार. आज जरा थोडं गुड मॉर्निंग सोडून थोडं वेगळं म्हटलं तर जरा वेगळं वाटतं आहे. पण आज हे म्हणण्याचं कारण असं आहे की आज आहे मराठी भाषा दिन. मराठी भाषा दिन हा साजरा केला जातो आहे कुसुमाग्रजांच्या जयंतीनिमित्त. तसं तर रोजच सकाळी शुभप्रभात, नमस्कार हे म्हटलं पाहिजे, पण आपण गुड मॉर्निंगमध्ये अडकून बसलो. जो नमस्कार आणि शुभप्रभातामध्ये जी मजा आहे ती कशातही नाही. तर असंच की आज एक मराठी भाषा दिनानिमित्त एक छोटंसं एक व्हिडिओ करावा वाटला म्हणून मी करतो आहे. आणि यानिमित्त कुसुमाग्रजांची एक मराठी भाषा दिनानिमित्तची एक कविता आहे, ती मी तुमच्यासमोर सादर करतो आहे. मराठीच्या नगरी विसरू नका बोली, मराठीच्या नगरी विसरू नका बोली, हिच्या स्पंदनातच जीवनाची लाली, हिच्या स्पंदनातच जीवनाची लाली. आईच्या गोड शब्दा गुज अमृताचा, आईच्या गोड शब्दा गुज अमृताचा, ओठी असू द्या नेहमी मराठी गंध साचा, ओठी असू द्या नेहमी मराठी गंध साचा. सोन्याच्या तारा विणूनिया घेतल्या, सोन्याच्या तारा विणूनिया घेतले, मराठी संस्कृतीचे वस्त्र हे सोनसळी, मराठी संस्कृतीचे वस्त्र हे सोनसळी. लिहून या इतिहास दिला प्रकाश नवा, लिहून या इतिहास दिला प्रकाश नवा, संतांच्या वाणीत मिळे प्रेमाचा ठेवा, संतांच्या वाणीत मिळे प्रेमाचा ठेवा. मराठी माणसाने मराठी जपावी, मराठी माणसाने मराठी जपावी, मनामध्ये अभिमान मराठीचाच वाढवावा, मनामध्ये अभिमान मराठीचाच वाढवावा. जय मराठी. ही कुसुमाग्रजांची कविता आज भले वाचून का असेना पण तुमच्यासमोर सादर केली. माझ्यासोबत तुमचंही थोडंफार नॉलेज वाढेल. <laughs> धन्यवाद.